पावसाच्या पहिल्या सरींसोबत काहीतरी जादू घडते. ढगांच्या गडगडामधून निसर्गाचं एक नवं संगीत वाजतं आणि त्या प्रत्येक थेंबासोबत झाड जणू नाचायला लागतं. पानं थरथरतात, फांद्या वाकतात, खोड थोडंसं डोलतं. ही केवळ हवा नसते, ही असते निसर्गाची जल्लोषातली चाल. आपल्याला शांत दिसणाऱ्या या झाडांमध्ये पावसाळ्यात जीव फुलतो. पाने नव्याने उमलतात, बिया उगम घेतात, मुळे खोलवर श्वास घेतात. हे फक्त नाचणं नाही, हे असतं जीवनाचं स्वागत. पावसाच्या सरींचा थेट परिणाम झाडांच्या हालचालींवर होतो. ओलावा वाढल्यावर झाडं टर्गर प्रेशर नावाच्या नैसर्गिक दाबानं पानं आणि फांद्या डोलवतात, जणू एखाद्या लयीत. त्यामुळे झाडाचं नाचणं हे केवळ काव्य नाही, ते एक जिवंत विज्ञान आहे. एखाद्या संगीतात मिसळून हरवून जावं, तसंच हे झाडही पावसाच्या साजणीत स्वतःला विसरून देतात. या झाडांशी एक होऊन जर तुम्ही डोळे मिटून ऐकलत तर कदाचित तुम्हालाही त्यांच्या नृत्याची ताल उगमेल. कधी पावसात फक्त भिजू नका, थांबा, पहा, ऐका आणि त्या निसर्गाच्या जल्लोषात तुम्हीही सामील व्हा. पावसात नाचणारं झाड म्हणजे निसर्गाचं मनमोकळं हसणं आहे. त्या हास्याचा एक थेंब आपल्या मनात उतरू देत. अशीच निसर्गाची गुपितं जाणून घ्यायची असतील तर Yogdan foundation चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.